थांबा, एकच मिनटं घेतोय, व्हिडिओ लगेच स्क्रोल करू नका. एकतीस December येतोय, चारच दिवस राहिलेले. एकतीस डिसेंबरपूर्वी तुम्हाला ह्या तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वाचा आहे, सेव्ह करून घ्या. जर तुमचं डिमॅट अकाउंट असेल ज्याच्यामध्ये शेअरची खरेदी विक्री केली जाते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला नॉमिनी ॲड करणं गरजेचं आहे. जर तुम्ही केला नसेल तर तीस डिसेंबरनंतर जर तुम्ही केलं नसेल तर ते तुमचं अकाउंट फ्रीज केलं जाईल. जर तुमच्या घरच्यांनी बँक लॉकरमध्ये सोने चांदी जे काय असतील ते दागिने जर ठेवले असतील तर त्यांचं जे बँक ॲग्रीमेंट असतं ते एकतीस डिसेंबरपूर्वी रिन्यू करणं खूप महत्त्वाचं आहे. ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तुम्ही ती केलीच पाहिजे. यू पी I account तर आपल्या सर्वांचेच असतात. आता जर तुमच्याकडे एक असं यू पी I account असेल ज्याच्यामध्ये मागच्या एका वर्षामध्ये तुम्ही एकही रुपयाचं जर ट्रान्झॅक्शन केलं नसेल तर एकतीस डिसेंबरनंतर असे यू पी I accounts बंद केले जातील किंवा फ्रीज केले जातील. तर त्याच्या आधी तुम्ही एक रुपयाचं का असेना किमान ट्रान्झॅक्शन केलं पाहिजे. तर या तीन इम्पॉर्टंट महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला एकतीस डिसेंबरपूर्वी करणं खूप महत्त्वाच्या आहेत आणि गरजेचं आहेत, तर त्या आत्ताच ताबडतोब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा, फॉलो करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओज मिळत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.